My own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town. Town to town, from London to Taiwan, I've been all around the globe trying to protect your soul. Over the edge, feel like I'm floating through the air. The story's over now, I must conclude I am conflicted, watching where I step Still hanging in the balance, not the life I want to live I want to take it all Standing tall, fear I the person you are Yeah. सायकरीची गाडी सो मित्रांनो नमस्कार तुमचं आपल्या चॅनलच्या स्वागत आहे खूप टाइम झालेला सो नमस्कार मित्रांनो खूप टाइम झालेला आहे नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये बऱ वेळ दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतो काय बोलते <laughs> <laughs> त्या महिला असायला <laughs> गबरा कुठे ब्रेकफास्टला गेला ना लपड होतो काय खायचं आपलं फायनली डिसाइडेड असतं ही खाऊ का ते खाऊ आणि जेव्हा ही डिसाइड करते काय खायचं तो मेनू नसतोच अवेलेबल तिकडे खूप <laughs> <ता, laughs> मोठा जोकच आहे झालं आम्ही घरातून निघालेलो आपण अपन... घरातून <laughs> निघालो साडेआठ वाजता साडेआठ वाजता निघालेलो आणि आम्हाला इथे पोचायला ऑलमोस्ट दोन तास लागले घरापासून सो पुण्यावरून जवळच आहे ॲक्च्युली हे सो पहिला गणपती आपला मोरगावचा मोरेश्वर मोरेश्वर खूप छान झालं दर्शन लाईन होती गर्दी होती लाईनीत आपल्याला तरी दीड तास लागला आम्हाला पण आज काय शनिवार असल्याकारणाने मे बी खूप सुट्ट्या लोकांना असतात म्हणून पब्लिक जास्त आलेली पण छान झालं दर्शन आणि बाकी इतर तुम्ही फोटोज वगैरे इंस्टाग्रामवर बघा आम्ही पोस्ट करू असं एक आठवण म्हणून आमचं आणि तुम्ही हा अष्टविनायक मूवी बघितलाच असेल सचिन पेळगावकर सरांचा सो खूप छान मूवी आहे वाटल्यास नाही बघितलं असेल बघा खूप जुना मूवी आहे आय थिंक नाईन्टीन सेवन्टी नाईनमधला मूवी येतो सो बघा नक्की बघा तेव्हाचं मंदिर आणि आत्ता केवढी डेव्हलपमेंट झाली या गोष्टीमध्ये फारच म्हणजे पण काही काही मंदिरं जी आहेत म्हणजे आता अष्टविनायकची जी तुम्ही बघाल ते ऑलमोस्ट तशीच आहेत फक्त थोडीफार रेनोव्हेट केली आहेत पण त्यांनी तसं ते एक बोलतो ना जपून ठेवलं आपला तो एन्व्हायरमेंट म्हणजे बोलतो खूप छान ठेवलं आहे छान मस्त चला आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करू बाकी भेटू थोड्या वेळातच अरे व्या असं असं असंच करत होतो ती सवय जागी ना अजून लहानपण हे करताना वारी करायची खुलो कुठ गडबड लगेच हा भेटू थोड्या वेळच बोलून पण अजून इकडेच आहे गाडी निघायला पाहिजे अजून गारटलो आता इथे थोडं एसकी फास्ट झालं मस्त वातावरण आहे खूप झाड अरे पग नाही छान मस्त थंड आहे तरी एसीला हवलं सो असंच प्रेम देत राहा मित्रांनो असंच लाईक करा शेअर करा चॅनलला तुम्ही आधीचे पण व्हिडिओज बरेच बघितलं असाल नसेल बघितलं तर चॅनलवर जाऊन नक्की बघा आता मी पुढचा प्रवास सुरू करतोय करतोय आता नक्कीच मग कशी मी येतो चला, भेटतो Gadanianli Fortuner, Fortuner, Fortuner fortuneer. Who? Biga Who? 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 bolto Who? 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 हा पण सासवडचा रस्त्याने चाललो आहे राईट हो oh. हा सो हा सासवडचा रस्त्याने इथून जेजुरी पण लागतं आम्हाला जवळ हे oh. काय लेफ्ट साइड साइडला जेजुरी आहे काय तो चाललो आहे बरोबर आहे की नाही अजिबात नाही अजिबात नाही मग काय आपण सासवडच्या रसन झालं ती इथे जेजुरी जवळ आपल्या लेफ्ट साइड ले। लेफ्ट अंगाला बरोबर ना अंगाला अंगा खाल खालच्या अंगाला खालच्या <laughs> वरच्या अंगाला वरच्या अंगाला अंगाला खालचा <laughs> खालचं वरचा वरच काय हेच नाही मला माहिती <laughs> इकडला मला माहित पडलंय रे <laughs> काय खालचं अंग <सांगा> म्हणजे <laughs> <laughs> उजव्या आताला <laughs> उजव्या म्हणजे का हे का समजतील खालचं बस बाकी काय नाही तुला काय काम आहे रे नुसतं बसायचं आपलं आणि तुला काय काम आहे रे ऑटोमॅटिक गाडी आहे ऑटोमॅटिक म्हणजे असं थोडी आहे बघायला लागतं ना गेर नाही टाकायचं तुला बाईक वर आलेलो जेजुरी मंदिराला म्हणजे आमचं आपण बारामतीला चाललेलो की फक्त जेजुरीला नाही बाईकवर वर आलेलो आम्ही कॅमेरा कुठे दाखवते इकडे काय स्टेअरिंग बोलते काय <laughs> आहे <आए नहीं> रे तू अच्छा <laughs> मी बोलतोय समोर दाखव ना हे खायचं तेव्हा कुठे कधी अँगल जमलाय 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 पोरीला अँगल बाकी काय नाही बाकी काय आपलं कसं चाललंय मंडई तुमचं रेग्युलर रुटीन माहिती आपल्याला रेग्युलर दगडक दग चालू असते पण या प्रवासात प्रवास रेग्युलर जीवनाच्या प्रवासात दगडक चालू असते थोडाही वेळ काढून आपण विचार केला की आता थोडा व्हिडिओ बनवू कारण की कुठे गावी वगैरे कुठे गेलो ना असं पाहुणे फॅमिली अरे तुझा व्हिडिओ नाहीत म्हणता सगळे म्हटलं ठीक आहे हो काका हो टाइम नाही भेटत हो आजी हो थांबव त्यापासून बिझी झाला बरोलो आता काय घरची कामं वाढली ना हो करतो घरची मी जाम प्रचंड ऑफिसवर करून घरचं करायचं म्हटलं की खूप मोठं काम असतं काय सांगू तुम्हाला सगळं सगळं प्रचंड काम असतं किती कामं करतं बिचारा काम करून करून झाड झालंय काम करून तसं काम करता करताच खायचं आपण मग झाड होणारच ना हो काम करायचं खायचं बाकी काय नाही बाकी काय बाकी काय वजा बाकी आटालं काय रे जरा त्याला तळाटालं हो बाकी काय वजा बाकी आणि कोणती त्याने व्हिडिओ बघितला त्याला समजेल आणि ऍक्च्युली आहे ना स्टार्टिंगला येताना पाऊस होता आधी व्हिडिओ मध्ये बघितला असेल आता कसं जरा खूप छान झालंय क्लायमेट पाऊस नसेल तर थोडं बरं पण वाटतं पण पाऊस असा कंटिन्युअस नको म्हणजे बाहेर पडायची पण वादळी होतं पाऊस पण नाही पाऊस पण नाही होऊन एकदम खूप बेस्ट क्लायमेट आहे छान झालं म्हणजे अचानक प्लॅन बेस्टच असतात अचानक ठरलं सकाळी उठायचं पाणी भरायचं निघायचं <laughs> पाणी भरतो <laughs> मग काय दोन बांड तरी भरतो स्वतःसाठी आंबोळीसाठी <laughs> बाकी मी उठवतो तुझ्या बाल्ट पण भरून घ्यायचो स्वतः स्वतःची कामं करावी माणसाने काय आता तुम्हाला काय सांगू <laughs> बरं ना हे थोडस आपलं एंटरटेनमेंट म्हणून प्रवासाला एकट्यालाच बोलावं लागतोय इला काय नसतं दाता काढायला येते फक्त काय <laughs> चला भेटतो थो थोड्या वेळात कुठे <laughs> इथेच तसंच आपलं गाडी चालवणं कुठे भेटणार तुम्हाला काय आपला पुढचा प्लॅन कुठे चाललो आपण आता शनि मंदिर हा शनिवार आहे तो शनि मंदिरात पण जाऊन येऊ योगा योग आलाय योगा योग योगा योग योग नाही आलाय आपण जाणारच होतो शनिवारच मग काय नाही खूप छान मंदिर आहे तिथे एरवड्याला तुम्ही लास्ट टाइम एक पोस्ट केलेली तुम्ही पण वाटल्यास तिथे जाऊ शकतो जाऊन या कधी गेलात तर आपलं एरवडा ते मेन जेल आहे ना तर जेलच्या सरळ जेल रोडच्या रस्त्यालाच आहे ते शनी मंदिर बरोबर बोलत ना रे तर छान वाटत ट्रॅफिक नाही काय नाही नाही तर आपल्या वाघोलीमध्ये बापरी काहीतरी मध्ये डिमांड वाघोली मी माझ्या मित्रांना पण सांगत असतो वाघोलीला या वाघोलीला या डिमांड मध्ये सध्या आता आता ते राहणार आहे आपण <laughs> <laughs> पण मला खरंच वाघोली आवडत काय सांगू शांतता थोडी असं क्लायमेट बेस्ट बेस्टच आहे ऍक्च्युली छानच आहे थोड वेळ काढून थोडस त्याच चिल्डिंग बघा <laughs> तर निसर्गाचा आनंद घ्या तुम्ही पण आनंद फ्रेश व्हा आणि परत कामाला लागा सोमवारपासून इट्स लाईफ आहे मंडे टू फ्रायडे ऑफिस सॅटडे टू फ्रायडे घासायची ऑफिस नंतर सॅटर्डे संडेची संडेची पण असतात काम कधी कधी पण ठीक आहे कधी कधी नाही संडेच कधी ठीक आहे तर तेवढं पाहुणं रुसलं का नाही रुसलं नाही अजून दीड तास दाखवतोय मग मगापासून दीड तास दाखवतोय बरोबर चाललंय ना आपण बरोबरच आहे आपला क्लिनर टाईप काम आहे आपली थोडी <laughs> बरोबर रस्ता ट्रॅक करतो आता तू रस्ता चुकतो म्हटल्यावर मला लक्ष द्यावंच लागेल ना आपल्याला काय हे दाखवतं तस चालतो सरळ मार्ग रस्ता आहे रे कुठे काय कायच मग लाईक सरळ मार्ग जायचं हे नियापट्टीवर चालायचं तो मार्ग चालवायचा मग बरोबर आपण यशाच्या पावलाकडे बरोबर आपण त्या डेस्टिनेशनला उचून जातो